हा सायकल चालकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. भल्या भल्यांना एक सायकल चालवता येत नाही, मात्र हा व्यक्ती चक्क दोन सायकलवर जोरदार वेगाने चालवतोय. या सायकल स्वाराची अदाकारी व्हिडिओ पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका कार चालकाने आपल्या मोबाईलमध्ये शूट केलाय. वीस लाखाहून अधिक लोकांनी त्याला पाहिलाय तर पंचवीस हजार लोकांनी त्याला लाईक केलाय. बाईक रायडर तो बहुत देखे है, यह असली सायकल रायडर है अशी एक कमेंट या व्यक्तीचं कौतुक करताना एकानं केली आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, हा व्यक्ती किती सुंदर सायकल चालवत आहे. त्याने दोन सायकलीच्या पेंडलवर आपला एक पाय ठेवलाय तर दोन्ही सायकलचा हँडल पकडून तो दोन्ही सायकल कंट्रोल करताना दिसत आहे. सायकल सुरळीत चालत असताना तो अचानक दोन्ही सायकल आजूबाजूला झुकवतो, झुकून बऱ्याच अंतरावर सायकल चालवतो. मात्र समोरून रिक्षा येताच परत सायकल सरळ करून पुढे प्रवास सुरू ठेवतो. तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की दोन सायकल चालवायची आवश्यकता काय, एक सायकल घेऊन जाता आलं नसतं का? खरं सांगायचं झाल्यास हा व्यक्ती एक सायकल स्टोअर चालवतो व लोकांना दिवसभरात भाड्याने सायकल चालवायला देतो. त्यांच्याकडे दहा ते बारा सायकल आहेत आणि स्टोअर घरापासून दूर असल्याने संध्याकाळच्या वेळेस सर्व सायकल घरी आणून ठेवाव्या लागतात. या व्यक्तीने जर एक एक सायकल घराकडे नेली तर त्याला दहा वेळा ये जा करावी लागते. या व्यक्तीने घराकडे एकाच वेळी दोन सायकल नेण्यासाठी हा जुगाड लावलाय. या व्यक्तीचा जुगाड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या K T N Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.